शेतकरी मित्रांनो नमस्कार. दिनांक 2/1/2025, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर. बाजारभाव, भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. फ्लावरची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळत आहे, परंतु बाजारभाव मात्र स्थिरच आहेत. 30, 40, 45 या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघत आहेत. कोबीची ही आवक मार्केटमध्ये कमीच आहे, परंतु बाजारभाव देखील स्थिरच आहेत.
महाराज चला.
बीटच्या आवकेचा विचार केला तर मार्केटमध्ये आज बीटची आवक वाढल्याचे पाहायला मिळाले, परंतु आवक वाढून देखील बाजारभाव स्थिर राहिले. बीटचे बाजारभाव समाधानकारक निघाले.
हँडिकॅप
मकेची आवक देखील मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळत आहे. इतर भाज्यांच्या आवकेचा विचार केला तर आवक कमीच आहे, परंतु बाजारभावात मंदीच पाहायला मिळत आहे. मिरची, शेवगा यांच्या बाजारभावामध्ये जेमतेम तेजी पाहायला मिळत आहे. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव 10 किलोप्रमाणे. बाजारभाव पुढील प्रमाणे. शिमला मिरची, ढोबळी मिरची 300 ते 400 रुपये 10 किलो.
शिमला मिरची 350 ते 400 रुपये 10 किलो, 350 ते 400 रुपये शिमला मिरची.
क्वालिटी पाहू शकता. तिखट काळी मिरची 350 ते 400 रुपये. तिखट काळी मिरची क्वालिटी पाहू शकता.
दुधी भोपळा 80 ते 100 रुपये 10 किलो.
शेवगा 500 ते 700 रुपये 10 किलो.
शेवगा 700 ते 800 रुपये 10 किलो. शेवगा 700 ते 800.
गावरान शेवगे, हायब्रिड शेवगे 500 ते 700.
गावरान शेवगा.
सफेद काकडी 200 रुपये 10 किलो.
सफेद काकडी 150 ते 220 रुपये 10 किलो.
क्वालिटी पाहू शकता. सफेद काकडी 200, 200.
सफेद काकडी 150 ते 220. हिरवी काकडी 150 ते 180 रुपये 10 किलो. हिरवी काकडी. सफेद काकडी 200 ते 250 रुपये 10 किलो. सफेद काकडी.
साधे घेवडे 150 ते 200 रुपये साधे घेवडे. बटाटा 140, 150 ते 160 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता.
गवार 651 रुपये 10 किलो. गवार 651.
तोंडली 200 ते 300 रुपये 10 किलो. तोंडली 200 ते 300. गावरान वांगे, हिरवे वांगे 50 ते 120 रुपये 10 किलो. पावटा 400 ते 500 रुपये 10 किलो. पावटे 400 ते 500. गाजर 200 ते 250 रुपये 10 किलो. गाजर, गावठी गाजर, क्वालिटी पाहू शकता.
तुला काय व्हायचं?
लिंबू 400 ते 500 रुपये 10 किलो. लिंबू. राजमे 300 ते 400 रुपये 10 किलो. राजमे 300 ते 400 रुपये. बीन्स फरशी 200 ते 400 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 200 ते 400. भेंडी 300 ते 400 रुपये 10 किलो. भेंडी 300 ते 400, क्वालिटीनुसार क्वालिटी पाहू शकता. दोडके 200 ते 300 रुपये 10 किलो. दोडके 200 ते 300 रुपये क्वालिटीनुसार.
अद्रक आले 200 ते 300 रुपये 10 किलो, क्वालिटीनुसार क्वालिटी पाहू शकता. मका 100 ते 150 रुपये 10 किलो, मका 100 ते 150. कोबी 70 रुपये 10 किलो, कोबी 70 रुपये 10 किलो, क्वालिटी पाहू शकता, सुपर क्वालिटी.
70 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, सुपर क्वालिटी, 70 रुपये.
कोबी 50 रुपये 10 किलो, कोबी 50 रुपये 10 किलो. कोबी 60 रुपये 10 किलो, कॅरी बॅग पॅकिंग 60 रुपये 10 किलो. क्वालिटी पाहू शकता, 60 रुपये 10 किलो. कोबी 40 रुपये 10 किलो, कोबी 40 रुपये 10 किलो, मोठी साईज 1.5 किलो साईज, 1.25 किलो 1.5 किलो साईज 40 रुपये 10 किलो. कोबी 6 रुपये किलो, 60 रुपये 10 किलो, लहान साईज 6 रुपये किलो, 60 रुपये 10 किलो. काय म्हटले? कोबी 40 रुपये 10 किलो, मोठी साईज 1.25 किलो, 1.25 किलो साईज 40 रुपये 10 किलो. फ्लावर 40 रुपये 10 किलो, 40 रुपये 10 किलो. फ्लावर 35 रुपये 10 किलो, फ्लावर 35 रुपये 10 किलो, मोठी साईज 1.5 किलो 2 किलो साईज.
महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
फ्लावर आणल्या होत्या का?
आणल्या होत्या ना.
किती होत्या गाडीला आपल्या?
आपल्या गाडीत होत्या 40-45 होत्या.
40-45.
हा, दोन ओकले होते.
एक वकल होतं का दोन होती? दोन वकल होती. काय भाव झाली?
दोन्ही 40 रुपये झाल्यात.
दोन्ही 40 रुपये झाल्यात. साईज मोठी आहे का लहान आहे?
नाही, मिडियम आहे.
मिडियम आहे का? किती तोडं आहे काय?
आहे तिसरं.
तिसरा, दुसरा, तिसरा. किती? 40-45 जाते ना?
हा, दोन्ही 40 झाली, पण आता एकाचं 100 उधाडे घाली, एकाच्या बकरांना भरून चाललोय.
दोन्ही काय भाव झाले? उधाड पण आहे का 100 रुपये आज?
हा हा, उधाडा आहे बकरांना
ते बकरांना चालवले. चालतंय. बाकीचं काय सरासरी बाजार निघाल्यात?
आहे. मग असं 30 रुपये 35 रुपये एक वाकल फक्त 60 रुपये झाले.
एक 60 रुपये झाले का? त्या बारीक असेल ते.
गुंडी माल.
चालतंय. पाहून काय आणलं होतं मार्केटला?
फ्लावर आणली होती.
फ्लावर आणली होती का? हे तुमच्या हाता हे पाठीमागं वक्कल हेच आहे का?
हा, येस, 82चं.
किती आहेत?
82 डाग होते.
82 डाग आहेत. काय भाव झालेत?
40 रुपये
40 रुपये 10 किलो, 4 रुपये किलो.
किलो. पहिलाच तोडा होता, पहिलाच तोडा आहे.
किती तोडा आहे? पहिलाच तोडा आहे का? गाव कोणतं?
साकोरे.
साकोरे. ना नाव काय?
सूरज बळीराम गाडे.
गाडे, सूरज गाडे. फ्लावर आणले होते 80 डाग आहेत, 82 डागे, 40 रुपये झाले.
82. 40 रुपये.
पहिलाच तोडा आहे का?
पहिलाच तोडा.
किती आहे लागवड?
लावगड आत्ता तशी 48,000 काडी काढायला.
48,000 काढ सगळी काढायला आहे का?
हा, काढायला आहे.
ड्रिपला आहे का?
नाही, पाट पाण्यावरती.
पाटपाण्यावरती आहे का? 48,000 किती किती रानात बसली बरं?
48,000 काडी बसली 2.75 एकरमध्ये.
2.75 एकरमध्ये 48,000 बसली.
3 एकरमध्ये.
व्हरायटी 3 एकर आहे सगळे.
3 एकर, 3 एकर आहे सगळं.
व्हरायटी दवरच आहे का?
डबल.
साईज कशी आहे? बा मिडियमच, मिडियम साईज आहे.
साईज आहे मिडियम.
बाजार काय वाढीचे चान्सेस बिन्सेस काय अंदाज?
अवघड आहे बाजारवाडीत, अवघड दिसते.
अवघड दिसतंय का?
आजच पहिल्यांदा आणले?
पहिलाच थोडा.
आवक कशी वाटते बरं? हाय जेमतेमच आव.
नाही, आवक तर जेमतेम आहे, पण आता काय मार्केटच पडले. अपेक्षा आहे वाढावा लय नाही, कमीत कमी 80-90 रुपये खपले तरी
हा, 100 रुपये तरी खपलं तरी बरं होतं थंडी ह्या दिवसात.
बरोबर. कारण आता बाकीची महागाई वाढली, औषधं, खतं, मजुऱ्या वाढल्यात.
ते काय बोलायचं नाही का, खताचे गुणचे रेट झाले तर 1800 रुपये गुणीचे रेट झाले.
आणि मजुऱ्या आता 300 रुपये गेल्यात खुरापणीला.
आणि हे डागाव काढणे का पोराला?
हा, डागा गाडी 65 रुपये डागे.
काय 65 रुपये डाग दिलाय का? 65 रुपये डाग, बाडदानाचा 10 रुपये खर्च असेल, 75 रुपये आणायला,
हा, गाडी भाडं 30 रुपये डाग, गाडी भाडं.
मग 100
आता एक गाडी मग आमची घरची स्वतःची आणि एक भाड्याची आणली करून.
110 रुपये डागाला खर्च आहे मार्केटला आणायला.
खर्च आहे.
आणि फ्लावर जाते 40 रुपये किलो, डागाच्या वाट्या 200 रुपये आणि 110 रुपये खर्च आहे, 90 रुपये डागा मागं शिल्लक आहे. चालतं, धन्यवाद. फ्लावर 40 रुपये 10 किलो, फ्लावर 40 रुपये 10 किलो, धवल व्हरायटी. दादा बीट आणल्या होत्या, काय भाव झाली?
हो, बीट आणली होती. 251.
251.
हो,
मीडियम 251 झाले.
मीडियम 251.
गोळा होता का?
हा, 211.
काय झालाय गोळा? 211. बुगी बदला?
बुगी पाचवती 111.
बदला बदला नव्हता.
बदला नव्हता.
काल होती बीट आपली ना?
काल होती.
काल काय झाली होती?
काल 240 झाली.
240.
हां,
काल आणि आज अवक्यात फरक काय?
आज आवक जास्त असून बरी झाली बीट आपलीच, हायस्ट झाली.
आज आपली हायेस्ट झाली याच्या 251, त्याच्यावर वर नाही आहेत.
हायस्ट झाली याच्या. हा, 200 पुढं वरती नाही झाली. नाही,
म्हणजे आज आवक असून थोडी बाजारात सुधारणा आहे असं म्हणायचं आहे तुम्हाला?
सुधारणा आहे. नाही नाही, आपलंच हायस्ट झाले.
हायेस्ट. हां हां, 22-30 झाले का?
हा, नाही तर 22-23च झाले. हो.
आपलं काय काय आणलं होतं?
काय नाही, संगत आलं.
बरोबर आले चव्हाणांच्या. ओके. तुम्ही काय बीट आणली होती का? हो. काय भाव झाली बीट?
165.
165 रुपये. मीडियम?
मॅडम 200 रुपये.
मीडियम 200 रुपये. हे तुमच्या हातात हा गोळा आहे, हा 165 झाला आहे.
हा
आणि तुमचं हे जे मीडियम आहे हे 200 झाले. लय मोठी होऊन दिली बीट. काढायला लेट झाली, लेट केली का?
हा हा लेट झाली. कांदा लागवड होती ना 4-5 दिवस.
कांदा लागवड चालली होती त्यामुळे काढायला लेट झाले, त्यामुळे साईज झाली.
साईज
तरी काय गळीत वाढ मग बाजार चांगली आहे. तरी ह्या आदतला 165 रुपये गेले. हा किती 500 ग्राम तर एक असन, याचं वजन 500 ग्राम भरण एकचं.
1 किलो 800 ग्रॅम भरतो.
1 किलो 800 ग्राम भरलंय का? चालतंय, धन्यवाद. माऊली नमस्कार.
नमस्कार.
पीठ आणली, काय भाव झाली?
बीट आणली 261 रुपये.
261. किती गुन्हे आहेत?
10.
10 गुन्हे, 261 झाल्यात. काल होती का?
काल होते ना, काल हे 300 रुपये झाले.
काल काय झाली होती? 300 झाली काय काल?
हां, 275. 300 रुपये, 300 रुपये झाला.
गाव कोणतं?
गाव सरी.
अवसरी. चालतंय. बीट 261 रुपये 10 किलो.
बीट 231 रुपये 10 किलो. बीट 231 रुपये 10 किलो. ओ, बीट आणली होती का?
हा, बीट आणली.
आपल्या गाडीत होती का?
आपल्याच गाडीत होती.
किती काय भाव झाली?
231 रुपये.
231.
हा, हीच बीट आहे.
हीच बीट आहेत ना?
लय आवक आहे आज, लय.
आवक आहे का जास्त?
भरपूर आवक आहे आज.
भरपूर आवक आहे का?
लय.
बाजार भावात काय कमी जास्त?
कमी आहे आज बाजारभाव. हायेस्ट 250 260 काढी द्यात, सरासरी लय कमी.
काल काय होता हायेस्ट?
हायेस्ट काल 260च होता.
260 होता का?
पण आज पण 260 आहे, पण सरासरी लय कमी आज.
गोळा होता का? सरासरी कमी आहे, म्हणजे 260 तुरळक एक अर्ध वक्कल आहे.
हा,
गोळा बुगी बदला.
गोळा 200 रुपये.
बुगी बदला.
बुगी आहे 100 120.
बुगी 100 120. ओके, धन्यवाद. बीट 180 रुपये 10 किलो. बीट 180 रुपये 10 किलो. बुगी बीट 80 रुपये 10 किलो. बुगी बीट 80 रुपये 10 किलो. पाहून बीट आणली होती का?
हो.
काय भाव झाल्यात?
20 रुपये, 200 रुपये नाही.
200 रुपये 10 किलो, 20 रुपये किलो.
हां हां.
किती किती बॅग आहे काय गुणी?
59 मीडियम, 10 बोगी.
59 मिडियम आहे.
हां हां.
मिडियम ते 200 रुपये झाले. 10 बुग्या आहेत. बुग्या काय भाव झाल्यात?
9 रुपये.
9 रुपये, 90 रुपये.
आणि ठोकळा 10 रुपये.
गोळा होता का? ठोकळा 10, ठोकळा काय झालाय?
10 रुपये.
10 रुपये म्हणजे बदला 100 रुपये 10 किलो.
100, 100 रुपये.
कोणतं गाव तुमचं?
वाकी.
वाकी, खेड तालुका.
हो.
काल होत्या का? काल परवा का?
नाही, 24 तारखेला होत्या.
24 तारखेला. त्यावेळेस काय भाव गेला त्या?
34 रुपये.
24 रुपये, 34 रुपये गेला होत्या.
34.
आज 200 रुपये गेलात.
हो, नेहमी खाली आले.
बरेच खाली आले बाजारात.
हां.
चालतंय, धन्यवाद. माऊली, काय आणलं होतं मार्केटला?
ते 3 गोण्याचा 90 रुपये.
ह्या 3.90 झाल्यात. बुगी आहे का?
हा, बारीक आहे.
मीडियम काय झाले?
225 रुपये.
225 झाले हे मीडियम.
200, 200 रुपये.
काल होती का बीट?
नाही, काल नव्हती.
आजच आणल्या. 225 रुपये मीडियम झाले. बुगी
आणि
90 रुपये झाले.
एक मोठं हे 220 झाले एक.
220 झालाय गोळा. चालतंय, धन्यवाद.